दक्षिण सोलापूर मंद्रुप विद्यालंकार कोचिंग क्लासेसच्या वर्धापन दिनानिमित्त विद्येची देवता सरस्वती देवीचे प्रतिमा पूजन करण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पश्चिम महाराष्ट्र पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य दक्षिण सोलापूर तालुक्याचे अध्यक्ष बनसिद्ध देशमुख साहेब त्या ठिकाणी लाभले होते. त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा उद्योजक सागर शिंदे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचे मोलाचे शाब्दिक मार्गदर्शन लाभले. विद्यालंकार कोचिंग क्लासेसच्या वतीने वर्धापन दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिकाची आवड निर्माण करण्याचे काम संतोष कुमटाळे सर आणि सोनाली कुमटाळे मॅडम हे नेहमीच प्रयत्न करत असतात. गुणवंत विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप देऊन त्यांचा सत्कार आणि सन्मान चिन्ह देऊन ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देण्याचा कमीत कमी पैशामध्ये कसा देता येईल याचा सर्वांगीण विचार केला जात आहे. कार्यक्रमास संतोष कुमटाळे सर व सोनाली कुमटाळे मॅडम तसेच मोठ्या प्रमाणात विद्यार्थी उपस्थित होते.